मस्तीची भाषा केली तर गप्प बसणार नाही-प्रशांत परिचारक. तर आम्ही कसं बी तयार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पंढरपूर तालुक्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्यात. आमदार अभिजित पाटील यांनी मी 3 महिन्यात आमदार झालोय म्हणत माजी आमदार प्रशांत परिचारक यांना डिवचलं होतं. त्यानंतर परिचारक गट आक्रमक झाला असून आमदार अभिजित पाटील यांच्यावर टीका करत असतानाच प्रशांत परिचारक यांनी महत्त्वाचं विधान केलंय. राजकारण करत असताना कुणी मस्तीची भाषा करू नये, गर्वाचं घर खाली असतं आणि तसं कोण करत असेल तर आम्ही काही कमी नाहीये असं सांगितलंय. पंढरपूर तालुक्याचा एक वेगळा इतिहास आहे. पूर्वजांनी एक वेगळे संस्कार घालून दिलेत. आम्ही त्या संस्कारांना राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत. परंतु काही उतावीळ लोकांना वेगळा पायंडा पाडायचा आहे आणि तालुक्याचं राजकारण करायचं आहे, यासाठी परिचारक कुटुंबाला बदनाम केलं जात आहे. पण यापुढील काळात आम्ही देखील त्याच पद्धतीनं कठोर पावलं उचलून जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही म्हणत आमदार अभिजित पाटील यांनी उत्तर दिलंय. पहा काय म्हणतात प्रशांत परिचारक.
कसं आहे, आम्ही फार बोलत नाही इथं. आम्हाला तर कोणते म्हणलं तुम्ही फार लवचिक आहे आणि थोडं हे करता. कसं आहे, राजकारणामध्ये आपल्या आपल्या मर्यादा सांभाळून आपण काम करत गेलो पाहिजे. मोठ्या मालकांनी तीच केलं. शेवटी गर्वाचं घर नेहमी खाली असते. त्यामुळं राजकारणामध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये फार मस्तीनं बोलून चालत नाही. पण कोण बोलत असेल तर त्याला आम्ही कमी नाही. म्हणजे असं कोणी समजू नये, आम्हाला गृहीत कोणी धरू नये. एकास एक कसे कसे बी तयारी आहे आपण. त्यामुळं असा कोणी ही करू नये त्या ठिकाणी. पण एक भूमिका आहे की तालुका ज्या लोकांनी जुन्या पूर्वीच्या लोकांनी या पद्धतीनं राजकारण केलं त्याच पद्धतीची भूमिका पुढच्याही काळामध्ये तालुक्यात राहण्याची माझी स्वतःची व्यक्तिशः भूमिका.